अगं सुनबाई, पटापटा घ्या आवरून, आपल्याला परत दिवाळीचं फराळ बी बनवायला घ्यायचंय. अहो सासूबाई, फराळाचं बघू नंतर, आधी दिवाळीच्या खरेदीला तर जाऊ ना. हा हा जाऊ आपण. साड्या, दागिने याच्यात पैसे खर्च करायला काय नाही वाटत, पण मागच्या वेळेस सारखं ते पार्लर मध्ये जाऊन अजिबात ते मेकअप मध्ये दोन चार हजार रुपये उडवायचे नाही. यावेळी ना मला मेकअप साठी पार्लर मध्ये जायची काय गरज नाहीये. मी ना घरच्या घरी मेकअप करणार आहे, ते बी फक्त सहा रुपयात. हे कसं काय? हे बघा, कारण माझ्याकडे आहे एनवायबे चे मेकअप प्रोडक्ट. तर सगळ्यात आधी मी छान साडी नेसली. त्यानंतर मी यूज करते एनवायबे ची प्रो स्ट्रोब क्रीम. ही क्रीम थ्री इन वन आहे, ज्यामध्ये मॉइश्चरायझर प्लस प्रायमर आणि सोबत इन्स्टंट ग्लो पण देते. यानंतर मी एनवायबे चे सीरम फाउंडेशन लावत आहे. हे थ्री इन वन आहे, यामध्ये primer plus foundation plus serum आहे. हे मी चेहऱ्याच्या फक्त एका बाजूला लावले आहे आणि तुम्ही डिफरन्स बघू शकता. हे खूपच लाईट वेट आहे आणि तुम्हाला दिवसभर फ्रेश लुक देते. आता सगळ्यात शेवटी मी एनवायबे ची वेल्वेट मूस लिपस्टिक लावत आहे. हा लिपस्टिक शेड माझा फेवरेट आहे, कारण तो प्रत्येक इंडियन टोनला छान दिसतो. ही ट्रान्सफर प्रूफ आहे, लाईट वेट आहे, तसेच बजेट फ्रेंडली आहे. फक्त दोनशे रुपयामध्ये मिळेल, म्हणजे ही माझ्या गर्ल मॅथ मध्ये परफेक्ट बसते. ही लिपस्टिक मी ॲज आयशॅडो आणि ब्लशर म्हणून पण युज करते. या दिवाळीला सासूबाईंकडून सोन्याचे दागिने मिळतील की नाही माहित नाही, पण माझ्याकडे एनवायबे ची प्रो स्ट्रोब क्रीम आहे, जी मला सोन्यासारखा ग्लो नक्कीच मिळवून देते. मी ही क्रीम हायलायटर म्हणून पण युज करते. जर गर्ल मॅथचा विचार केला तर दुसऱ्या कुठल्याही ब्रँडची स्ट्रोब क्रीम मी घेतली तर ती मला सातशे ते आठशे रुपयापेक्षा कमी मिळणार नाही, पण एनवायबे ची प्रो स्ट्रोब क्रीम फक्त दोनशे रुपयाला मिळते. म्हणजे महिनाभर जरी मी रोज मेकअप केला तरी दिवसाचा माझा ग्लोचा खर्च फक्त सहा रुपये असणार आहे, म्हणजे एका प्रकारे फ्री असणार आहे. तुम्हाला सुद्धा हे सर्व प्रोडक्ट ऑर्डर करायचे असेल तर खाली दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा किंवा पर्पल डॉट कॉम वरून ऑर्डर करा. तुमचा पण ग्लो अप आता सोपा झाला आहे, कारण पर्पल वर I heart beauty sale चालू आहे तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर पर्यंत. त्यामुळे लवकरात लवकर तुमचे प्रोडक्ट ऑर्डर करा. हे बघा सासूबाई, झाले तयार मी आणि बघा माझा ग्लो, ते बी फक्त सहा रुपयात. हे तर लईच भारी आहे, स्वस्तात मस्त आणि ते बी सगळा पैसा वसूल.